नमस्कार. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण Antibiotic Resistance बद्दल पाहिलं होतं, पण हा व्हिडिओ जेव्हा रिलीज झाला त्यावेळी मला काही ओळखीच्या लोकांकडून अशा कमेंट आल्या की Antibiotic Resistance हा जो टॉपिक आहे तो तुम्ही क्लिअर केलेला आहे, पण बेसिक जी कन्सेप्ट आहे Antibiotics म्हणजे काय हा टॉपिक आपण क्लिअर केलेला नाहीये. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल बोलणार आहोत, Antibiotics म्हणजे काय आणि जे काही एक दोन पॉइंट Antibiotic Resistance मध्ये मिस आउट झाले होते तेही कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. Antibiotics Antibiotics हे अशी मेडिकेशन्स आहेत जे बॅक्टेरियल इन्फेक्शन ट्रीट करतात किंवा प्रिव्हेंट करतात. आता हे ट्रीट किंवा प्रिव्हेंट कसं करतात, तर ट्रीट करतात की बॅक्टेरियांना मारून, म्हणजे बॅक्टेरियांना किल करून किंवा त्यांची जी ग्रोथ आहे ती स्टॉप करून, अशा प्रकारे Antibiotics वर्क करतात. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं Antibiotic Resistance म्हणजे काय. तर Antibiotic Resistance म्हणजे काय की बॅक्टेरिया आपल्यामध्ये असे चेंजेस करून आणतात की जे Antibiotics आहेत ते त्याच्यावरती काम करत नाहीत. तर काम कसं करत नाहीत, एकतर ते त्यांना मारू शकत नाहीत किंवा त्यांची जी ग्रोथ आहे ती स्टॉप करू शकत नाहीत. म्हणजे जे मेन जे अँटीबायोटिकचं काम आहे ते बॅक्टेरियांना मारणं किंवा त्यांची ग्रोथ स्टॉप करणं हे जे आहे हे Antibiotic Resistance मध्ये होत नाही. आता Antibiotic Resistance का निर्माण होतो, तर Antibiotic Resistance मागच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर केलेला आहे. आपण जर मिसयूज करत असू अँटीबायोटिक्सचा, ओव्हरयूज करत असू, म्हणजे गरज नसताना मेडिकेशन घेणं, म्हणजे गरज नसताना अँटीबायोटिक्सचा वापर, म्हणजे आपण नॉर्मली जर बरं होऊ शकत असू तरी सुद्धा आपण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जर अँटीबायोटिकचा वापर करत असू तर Antibiotic Resistance निर्माण होऊ शकतो. तर आणि दुसरं म्हणजे आपल्याला जो डोस दिलेला आहे, म्हणजे समजा आपल्याला पाच दिवसांचा डोस दिलेला आहे आणि आपल्याला एक दोन दिवसामध्ये बरं वाटायला लागलं तरी सुद्धा आपण पाच दिवसाचा दिलेला डोस, अँटीबायोटिकचा डोस पूर्ण करायचा आहे. आणि असं जर केलं नाही, म्हणजे दोन दिवसात जर आपल्याला बरं वाटत असेल आणि दोन दिवसांनी आपण अँटीबायोटिकचा डोस स्टॉप केलेला आहे तरी सुद्धा Antibiotic Resistance निर्माण होऊ शकतो. तर यासाठी काळजी घ्यायची आहे. आपल्याला जेवढा डॉक्टरांनी डोस दिलेला आहे तो कंप्लीट करायचा आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटीबायोटिकचा वापर टाळायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही काळजी घेतली तर नक्कीच अँटीबायोटिकचा मिसयूज होणार नाही, ओव्हरयूज होणार नाही. तर या प्रकारे आपण काळजी घ्या आणि अँटीबायोटिक्सचा गरज लागल्यास वापर करा. तर हे सांगण्यासाठी आजचा एक छोटासा व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.